मिती फिल्म सोसायटीतर्फे गेली 4 वर्षे राष्ट्रीय पातळीवर मिती लघुपट महोत्सव आयोजित केला जातो. यावर्षी डिसेंबरमध्ये पर्यावरण या विषयावरील 5वा मिती लघुपट आणि माहितीपट महोत्सव आयोजित केला आहे. नवीन लघुपट निर्माते, लेखक, दिग्दर्शक यांना प्रोत्साहन म्हणून यावर्षी मिती फिल्म सोसायटी 4 लघुपटांना 25,000 रुपयांची मिती शिष्यवृत्ती योजना जाहीर करत असल्याची माहिती मिती फिल्म सोसायटीचे अध्यक्ष व चित्रपट निर्माते मिलिंद लेले आणि उपाध्यक्ष व अभिनेते चंद्रशेखर कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मिती फिल्म सोसायटीचे सचिव आमोद खळदकर आणि खजिनदार अजिंक्य खरे उपस्थित होते. शिष्यवृत्तीसाठी वयोमर्यादा 30 वर्षे असून इच्छुकांनी 30 जून 2025 पूर्वी आपल्या संहिता सादर करणे आवश्यक आहे. तसेच लघुपट 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत सादर करणे आवश्यक आहे. लघुपटाच्या संहिता mitischolarship@gmail.com यावर मेल कराव्यात.
मी मिलिंद लेले, पुण्यातल्या मिती फिल्म सोसायटीचा अध्यक्ष आहे आणि हे चंद्रशेखर कुलकर्णी हे उपाध्यक्ष आहेत. यावर्षीपासून आम्ही यावर्षी आमचं 5वं वर्ष आहे, त्यामुळे पर्यावरण या विषयाला फोकस करून शॉर्ट फिल्म फेस्टिवल करणार आहोत आणि पर्यावरण विषयातल्या 4 लघुपटांना प्रत्येकी 25,000 अशी शिष्यवृत्ती पण देणार आहोत. तर त्याच्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे की त्या शिष्यवृत्तीचं जाहीर करणं आणि 30 वर्ष वयोगटातला लेखक, दिग्दर्शक, निर्माता असेल तो याला पात्र आहे. त्याला त्यांनी 30 जूनपर्यंत आमच्याकडे संहिता सादर कराव्यात. आम्ही 30 जुलैपर्यंत त्यातल्या ज्या 4 संहितांना आम्ही शिष्यवृत्ती देऊ शकतोय ते जाहीर करू आणि त्यांना मग पुढे 4 महिने मिळतील, कारण डिसेंबरमध्ये यावर्षी आमचा मिती शॉर्ट फिल्म 5वा फेस्टिवल होतोय, तर त्यात त्याचं प्रदर्शन करणं आम्हाला अपेक्षित आहे. त्यांचं पहिलं प्रदर्शन म्हणजे वर्ल्ड प्रीमियर आम्ही तिथं करणार आहोत आणि त्यामुळे 4 महिने पुढचे त्यांना मिळतील काम करायला. बाकी त्यांची ही संहिता स्क्रीन रायटर असोसिएशनकडे नोंदलेली असणं बंधनकारक आहे आणि बाकी मग अशा स्पेशालिटी काही नाही, पर्यावरण विषयातलं असावं एवढंच त्याचं बेसिक. आणि 30 वर्ष वयोगटातल्या म्हणजे हे कॉलेज मुलं मुली ज्यांना पुढे यात करिअर करायचं त्यांच्यासाठी प्रोत्साहनपर ही योजना आहे.
तीन वेगवेगळे
ते फेस्टिवलसाठी आहे, ते या विषयांसाठी नाही. या विषयात पर्यावरण विषयातले कुठलीही त्यांनी संहिता दिली तरी चालणार आहे. ते जे 3 विषय आहेत ते दरवर्षी आम्ही एक स्पेशल बक्षीस देतो, विशेष बक्षीस, त्याच्यासाठीचे ते 3 विषय आहेत. कारण यावेळी आमचा फेस्टिवलचा विषयही पर्यावरण फोकस आहे, त्यामुळे संत साहित्य आणि पर्यावरण, पर्यावरणपूरक जीवनशैली आणि भारतीय परंपरा आणि पर्यावरण अशा 3 विषयांमध्ये कोणी काही सादर केलं तर त्याला विशेष पारितोषिक असेल. असं दरवर्षी आमच्याकडे एक विशेष विषय असतो. गेल्या वर्षी आम्ही ड्रग्जमध्ये अडकलेला युवक आणि त्याच्यावरचे उपाय याच्यावरचं केलं होतं.
अडकलेला युवक.
त्याच्या आधी सामाजिक विषयावर एकदा, दरवर्षी आम्ही एक विषय घेऊन करतो हे. त्याच्या आधी आम्ही भारतीयांनी केलेले पेटंट याच्यावर कोणी काही शॉर्ट फिल्म केली, भारतीयांकडे असलेले पेटंट, असे विषय घेऊन करत असतो. यावर्षी पर्यावरण असल्यामुळे आम्ही हे 3 विषय दिलेले आहेत.
सरांना सहभाग आहे.
या याच्यामध्ये मी उपाध्यक्ष म्हणून काम करतोच आहे आणि एक चांगली याच्यामधली हे गोष्ट अशी की जसे उत्तम उत्तम चित्रपट निर्माते किंवा चित्रपट निर्माण करणारे तंत्रज्ञ, दिग्दर्शक हे यातनं तयार व्हावेत ही इच्छा, ही जी अपेक्षा आहे तर या अपेक्षेनेच मिती फिल्म सोसायटी सुरू झाली आहे.
सरांना.
पण त्याचबरोबर उत्तम प्रेक्षक हा सुद्धा तयार व्हावा आणि त्या प्रेक्षकांनी चांगले सिनेमे बघावेत, चांगल्या गोष्टी बघाव्यात म्हणून त्याकरता म्हणून आम्ही वर्षभर वेगवेगळ्या कार्यशाळासुद्धा घेतो, ज्याला फिल्म ॲप्रिसिएशन कोर्स किंवा रसग्रहणाचे म्हणून जे आपण म्हणतो, तर असे काही वर्कशॉपसुद्धा याच्यामध्ये आम्ही घेत असतो. वर्षभर मितीची वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज चालू असतात, त्याच्यातला शॉर्ट फिल्म फेस्टिवल हा एक आमची एक ॲक्टिव्हिटी आहे. पण वर्षभर आमचे वेगवेगळे याच्यात उपक्रम असतात. त्याच्यामध्ये आम्ही मुलांसाठीच आत्ता जसं शिष्यवृत्ती आहे तसंच जे विद्यार्थी शिकतायत तर त्यांच्याकरता सुद्धा आम्ही स्पेशल स्क्रीनिंग ठेवत असतो वर्षभरामध्ये, की वर्षातनं 6 फिल्म्स या म्हणजे एका सत्राला 3 फिल्म याप्रमाणे आम्ही 6 फिल्म त्यांना मुद्दामून दाखवतो आणि त्याच्यावरती चर्चा घडवून आणतो. म्हणजे मग सिनेमा कसा तयार होतो, त्याच्या मागची काय प्रेरणा असते, कशा पद्धतीने तयार करावा, असं त्यातनं या सगळ्या विद्यार्थ्यांना कळावं, हाच त्यामागचा उद्देश आहे.